नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 16 April 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आजची ट्रॅक्टरच्या ज्या आवक आहे 24-25 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि 3 ते 3.5 लाईनी पिकअपच्या होत्या. आवकेत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे मित्रांनो. बघू बाजारभावात काय बदल आहे का आज. आज थोडासा बदल आहे बाजारभावात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नागापासून तुम्हाला उन्हाळा कांदा, गोल्टी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. एक सरासरी अंदाज येऊन जाईल ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. 975 रुपये गेला ट्रॅक्टरमधला कांदा आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा आपला? पाचोरे. ठीक. काय बघायला काका? 1200 रुपये झाला मोठ्या साईजमध्ये, 60+ साईज आहे सगळे कांद्याची, डबल पत्ती. कुठला आहे काका कांदा? पाच साकोरा. ठीक. ताजा कांदा आहे ट्रॅक्टरमधला, एकदम ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला? 1000 रुपये. ठीक आहे. मीडियम साईजमध्ये उन्हाळा कांदा किती गेला माऊली हा? काय बघा, 1261 रुपये. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिंदवड 13.25. कुठला आहे कांदा? तो आहे का? ठीक आहे. हा 13.25 गेला, 1325. कुठला आहे कांदा आपला? बोपेगावचं. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. 1325 रुपये. हा 1200 गेला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणता दादा? चिंचखेड. ठीक. काय वगैरे काका? 1140 रुपये गेला. काल किती गेले होते? काल किती गेले होते काल? हाच कांदा होता. 100चा फरक पडला जवळपास, 100-120 रुपये. 1140 रुपये. साठवले की नाही कांदे यावर्षी? ओके. 1030 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं दादा आपलं? जवळके. ओके. किती गेले माऊली? मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. हा किती गेला? हा 1001 रुपये, 1001 रुपये. ठीक. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय किती गेला? 1.75, 1375. कुठला आहे कांदा आपला? दावचोटीचा कांदा. बियाणं कोणतं काका? पाहुणेकडून आहे. ठीक. काय वगैरे काका? 965 रुपये. कुठला आहे कांदा?
दिंडोरी.
दिंडोरीचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, 965. साठवला का नाही कांदा? नाही अजून. किती गेला हो काका? काय भाव गेला? काय भाव गेला?
1422.
1422. कुठला आहे दादा कांदा?
करंजी. करंजी.
करंजीचा कांदा आहे, 1422 रुपये. सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. का बियाणं कोणते काका हे?
घरगुतीच आहे का? ठीक आहे, ओके, धन्यवाद. ओके. 1222. कुठला आहे काका दादा कांदा? पाचोऱ्याचा कांदा आहे, 1222 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं? ताजंच आणलं का? ओके. किती गेला हो दादा? 1400. कुठला आहे कांदा? करंजवनचा कांदा आहे, 1400 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. ओके. साठवलं का नाही कांदा? विकून टाकायचं सगळे. बरोबर, ठीक. हा किती गेला माऊली? 1070 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणतं दादा आपलं? आयरगाव. ठीक. किती गेला शिंदवडकर? 1152. ताजा कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक. किती गेला हो काका? 1061 रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडी. 1082, 80, 1080 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता याची पण, ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणतं दादा आपलं? ओझर. ठीक. काय बघायला मीडियम साईज मध्ये?
मीडियम साईज मध्ये 1351.
1351 गेला. ठीक आहे, चांगला गेला हा, 1351 रुपये. मीडियम साईज आहे कांदा, कलर चांगला आहे. गाव कोणतं दादा आपलं? लोखंडेवाडी. 1160 रुपये, 1160 रुपीज. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. माऊल्या 1290, 1300ला 10 रुपये कमी, 1290 रुपीज. सुपर क्वालिटीमध्ये आपण. कुठला आहे आता कांदा? कुठला? करंजी देवस्थान. ठीक. किती गेला माऊली? 1114 रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवड. सगळे येते. काय बघायला दादा? किती गेला? 1050. ॲव्हरेज आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? काय बघेल दादा? 1300, 1301 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. कुठला आहे कांदा हा? कोराट्याचा. बियाणं कोणतं आहे काका? हा, ठीक, ओनियन मास्टरच. 800 रुपये गोल्टी केली उन्हाळ्याची, सुपर क्वालिटी मध्ये, कलर चांगला आहे गोल्टीला. गाव कोणता दादा आपलं? करंजवळ. 1126, 1126 रुपीज. गाव कोणतं? ठीक. किती गेला दादा? किती? 1201 रुपये. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. कुठला आता कांदा? वडनेर. 980 ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं दादा आपलं? मोवाडीचा कांदा. ठीक. काय बघायला दादा?
रामदेव काका.
कलर चांगला आहे. 1281. कुठला आहे कांदा? पालखेडचा कांदा आहे. 1281 रुपीज. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला.
1040 रुपये. कुठला आहे कांदा? वनारवाडीचा कांदा आहे, 1040 रुपये ॲव्हरेज माल आहे. बियाणं बियाणं कोणतं आहे आता? किती गेला हो काका? 1060. ताजा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? सुक्या ना. 1000 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कांदा ट्रॅक्टर मधला आहे. गाव कोणता दादा? वावीचा कांदा आहे. काय बघला दादा? 1280 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा?
दोन वानवाडी.
बियाणं कोणतं आहे?
ते आहे ना बेलाचं.
बेलाचं बियाणं आहे. ठीक आहे, बेला. हा मीडियम साईज मध्येच आहे, ड्राय माल आहे, वाळलेला माल आहे पूर्ण. क्वालिटी बघू शकता, जवळपास 40-45 प्लस साईज आहे. किती गेला दादा? 1200, 1225. ठीक आहे. 1225 rupees, 1225. गाव कोणतं? तालुका दिंडोरी. गेले माऊली? 1362 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, डबल पत्ती. कुठला आहे दादा कांदा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे. ठीक आहे. 1080 रुपये. कुठला आहे कांदा? दोन गावांचा कांदा आहे, 1080 रुपये. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच. बियाणं कोणतं आहे? किती गेला हो काका?
1301, 1300.
1301 झाला. ठीक. कुठला आहे कांदा?
कांदा कुंभारीचा.
कुंभारीचा कांदा आहे, 1301 रुपये, सुपर क्वालिटी मध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. साठवले का नाही?
नाही, मग साठवायचे.
शेतकरी कोण आहे? हेच आहे ना? चालेल चालेल, ठीक.
शेतकरी.
किती गेला? किती गेला?
1155.
1155 झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुंभारीच ना? ओके. ताजा आहे का हो दादा? किती गेला भाव सांगा ना, किती गेला? 840. ताजा ताजा डायरेक्ट काढला, इकडे आणला. ओके, चालेल. गाव कोणता दादा? किती गेला आज शिंदवडकर? कलर डाऊन आहे कांद्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच आहे. किती गेला?
975.
कुठला आहे कांदा? आंबेवणीचा आहे, 975. पाणी कमी झालं काय याला का बियाणंच तसं गावठीमध्ये आहे का? ठीक, ओके, धन्यवाद काका. 1080, 1100ला 20 रुपये कमी गेला. मीडियम साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? वडाळी नजीक. काय बघायला माऊली? 1151 रुपये गेला. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड इथलं. ठीक. किती गेला दादा? 1070 रुपये गेला. मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलंच आहे. कुठला आहे दादा कांदा? कुंभारीचा कांदा आहे. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, डबल पत्ती. काय बघायला काका? 1400. कुठला आहे आपला कांदा? पालखेड मिरचीचा कांदा आहे, 1400, 1400. बियाणं कोणतं का काही? प्रसादचं बियाणं आहे. ओके, धन्यवाद. प्रसादचं बियाणं आहे, सुपर लाल. ओके. काय बघायला? ताजा कांदा आहे.
900 रुपये गेला काय?
900 रुपये गेला फक्त, काहीच मजा नाही राहिले.
40 रुपये काय मजा आहे?
ओके, ताजा ताजा भरून आणला तुम्ही डायरेक्ट.
आज आपण ठेवून काय करा त्याला?
ओके ओके. किती गेला दादा? 1355 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1355. कलर चांगला आहे याला पण, डबल पत्तीमध्ये.
पिकअपची चौथी लाईनीपासून आपण स्टार्ट करतोय मित्रांनो व्हिडिओला. क्वालिटीनुसार तुम्हाला पिकअप आणि ट्रॅक्टरमध्ये दोन्ही बाजारावर बघायला मिळेल. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 60+ साईज आहे. किती गेला माऊली हा? काय भाव गेला? 10.5 गेला. ठीक आहे. 1050 रुपये झाला मोठ्या साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं? शेलू. 1000 गेला का? 1000 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? दोन गावा.
990.
990 रुपये. कुठला आहे कांदा? कनकापूर. ठीक. अनकापूर. ठीक. कुठल्या?
माझ्याला 1040.
1040. कलर चांगला आहे याला कांद्याला, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
हा, कसबे सुक्या ना.
कसबे सुकेण्याचा. ठीक. काय भाव गेले माऊली? 1085 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1085. 1100 गेले नाही पुरे आज. कुठला आहे कांदा?
925.
925 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
खेलदरी.
खेलदरीचा आहे. किती गेली दादा गोल्टी का?
हो, उलटी.
काय भाव गेली गोल्टी?
513 रुपये.
513. कुठली आहे आपली गोल्टी?
वडनेर भैरव.
किती गेला माऊली? हा 1111 गेला. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? पालखेड मिरची. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं. साठवलं का नाही कांदा? किती गेला काका?
1111.
कोणता?
का?
हा हा,
तो यांचा आहे.
1000 1053 रुपये.
1000.
कुठला आहे कांदा? रानवडचा आहे. ठीक.
850.
850 रुपये. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. किती राहिलं शिल्लक अजून?
शेवट.
शेवट. कुठला आहे गाडी?
तळवाडी.
काय भाव गेला काका?
509. 1041.
1041 रुपये झाला. 1041 रुपीज. गाव कोणता दादा? अकराळ्याचा आहे. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, चोपडा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिकअप मधला आहे. काय भाव गेला?
1070.
1070. 1070, 1070 रुपीज. गाव कोणता दादा आपलं? वडाळी. उन्हाळ्याची गोल्टी आहे, 730 रुपये गेली. कुठली दादा आपली गोल्टी?
नारायणगाव.
नारायणगाव. काय भाव गेले माऊली आज?
1212 गेले आज.
1212 रुपये. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कातरणी कातरणी कमी झाली.
काल 13.5 झाले होते.
हा ना?
हा.
दररोज आहे कांदा?
हा?
दररोज आहे का?
हा, दररोज.
साठवलं नाही का?
नाही नाही, 60 काय आता.
ठीक, ओके, चालेल चला, धन्यवाद. काय गेले हो दादा? 1100. कुठला आहे कांदा?
मालसन.
मालसण्याचा कांदा आहे, 1100 रुपये. चोपडा कांदा आहे गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे का काही सांगता येईल का?
हा, घरगुती.
बिया घरगुती. साठवला का नाही कांदा?
नाही ना अजून.
ओके. 1104 रुपये झाला. मोठ्या साईज मध्येच कांदा आहे गुलाबी कलर मध्ये. कातरणी. ठीक आहे. साठवले का नाही? साठवले. हाच कांदा साठवला. ओके. 10.5, 1050 रुपये झाला. मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? वडगाव. ठीक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आज परत 5-50 रुपये डाऊन आहे बाजारभाव. जे काल 1100 रुपयेपर्यंत जात होते ते आज 1050 ते 1060, 1100 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अशा प्रकारचे आजचे कांदा बाजारभाव आहे. गोल्टीच्या बाजारभावात पण आहे सरासरी 500 ते 800 रुपयेपर्यंत गोल्टी बाजारभाव चालू आहे. खाद आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे खाद असेल चोपडा तर 666, 500, 400 रुपये जाऊ राहिले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.